महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचे बुधवार दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी बारामती येथे जिल्हा परिषदेच्या प्रचार सभेला येत असताना विमान लँडिंग होताना भीषण अपघात झाला. या अपघातात अजितदादा पवार यांच्यासह 4 जणांचा मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की विमान जळून खाक झाले. या अपघाताची माहिती राज्यात पसरताच राज्यात हळहळ व्यक्त होत होती. बारामती व राज्यातील त्यांचे असंख्य समर्थक व कार्यकर्ते बारामती येथे मोठ्या संख्येने शोकाकुल वातावरणात उपस्थित होते. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांना देखील ही बातमी समजताच त्यांना दादांचे दुःख अनावर झाले. त्यांनी काल रात्री 12 वाजता बारामती येथे येऊन विमानाचा ज्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी भेट देऊन विमान अपघात कसा झाला याची माहिती घेतली. आपल्या लाडक्या नेत्याच्या जाण्याने त्यांना मोठा धक्का बसला असून देवराम लांडे यांनी आज सकाळी अजितदादा पवार यांच्या पार्थिवाचे दर्शन घेतले. अजितदादा यांच्यासारखा नेता पुन्हा होणे नाही असे देखील देवराम लांडे यांनी बोलताना सांगितले. तसेच आमदार रोहित पवार यांची गळा भेट घेत देवराम लांडे यांचा अश्रूंचा बांध फुटला. त्यांनी अजितदादा पवार यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत आपला बाप माणूस केल्याची भावना देखील व्यक्त केली.
महाराष्ट्राचा नुकतंच केलेला आहे. आज ही धावपट्टी बघू शकता.
आदिवासी राखीव आलं आरक्षण आदिवासी समाजाला ST. चला चला.
कारण ठेवा कसं.
एकच काढतो मोकळा.
चला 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 चला. एक लाईन.
लय वाईट झालं, लय वाईट झालं. गरिबाची काम करायला परत मला भेटत नाही.
हॅलो, ठीक आहे. नाही येणार साहेब, साहेब नाही येणार. पवार साहेब नाही येणार इकडे. पवार साहेब नाही येणार. हा, मग आता ते.